Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आजचा व्लॉग नवीन स्टार्ट केला आहे. यात्रा संपन्न झाली, पाहुणे मंडळी येऊन गेली, पण आज आमच्याकडे आले भिवंडीवरून पाहुणे. सो त्यांना आम्ही इकडचा एरिया दाखवण्यासाठी घेऊन चाललो, आजऱ्याचं रामतीर्थ दाखवायला. असं म्हटलं चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया आणि तुमच्याशी शेअर करूया. So let's start. तर मंडळी, हे आहेत बाबांचे मित्र, जे बाबा आणि ते एकत्र गिरणीमध्ये काम करत होते. त्यावेळेला ते एकत्र काम करत होते भिवंडीला. त्यांच्या मॅडम आणि त्यांचा मुलगा यश आणि आमचे आहो, आम्ही सगळे चाललो आहे आता चित्री डॅम आणि रामतीर्थ फिरायला. आमच्या गावाकडे रामतीर्थ हे एक क वर्ग पर्यटन स्थळ आहे, जिथे सर्व आजरा तालुक्यातील पर्यटक येतात, भेटतात भेटतात म्हणजे इन the sense भेट देतात या पर्यटन स्थळाला. यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळं इकडे पाण्याची थोडीशी कमतरता आहे, नाहीतर ही जी नदी आहे ती पूर्ण थोड्याफार प्रमाणात पाणी जास्त असतं, पण ह्या वेळेला इथे पाण्याची थोडीशी फार कमतरता आहे. ही माझी मैत्रीण आहे, जी शाळेची मैत्रीण आहे, ती तिथे भेटली. खूप सारे ओळखीचे वगैरे सगळे भेटतात, त्यामुळे छान वाटतं. आणि इथे एक छोटासा धबधबा आहे, जो आत्ता पाणी नसल्यामुळे तो दिसत नाही, पण पावसाळ्यात इतकं छान इथलं वातावरण आहे, खूप सुंदर वाटतं इथे यायला, भेट द्यायला. किंवा थोडंफार ज्यावेळेला पाणी असतं नदीला त्यावेळेला इथे यायलाही छान वाटतं. पण आता पूर्ण उन्हाळा आहे, मे महिना आहे, त्यामुळे पाणी पूर्णपणे आटलेलं आहे या नदीचं. आणि हे आहे श्रीरामाचं मंदिर, जे खूप सुंदर आहे बघायला. श्रीरामांचं इथे घट स्थापना केलेली आहे तिथं आणि हे सुंदर एक मंदिर आहे आणि तिथे सगळ्यांनी नमस्कार केला. मंदिराच्या आसपास छोटी मोठी बरीचशी अशी मंदिरं आहेत. हे मेन मंदिर आहे श्रीरामाचं आणि त्याच्या आसपास हे थोडंसं डेकोरेटिव्ह काही गोष्टी केलेल्या आहेत. लहान मुलांच्यासाठी गार्डन आहे आणि म मेन म्हणजे इथे थंडगार असं स्पेस आहे, जे आजूबाजूला हिरवळ असल्यामुळे इथे खूप छान असं थंडगार वाटतं. हे हनुमानाचं मंदिर आहे. आणि हां, महाशिवरात्रीला या रामतीर्थाच्या इथे खूप मोठी अशी जत्रा भरते. आजरा तालुक्यातील भरपूर भाविक सर्व या ठिकाणी येतात आणि नमस्कार करतात, भेट देतात. आणि जवळपास मे महिन्यामध्ये तर इकडे सगळ्यांची गर्दी असते, कारण खूप सुंदर असं ठिकाण आहे जिथं सगळ्यांना भेट द्यायला नक्कीच आवडतं. हे थोडंसं गार्डन आहे जिकडे मुलं दंगा करत होते, मस्ती करत होते. छोटी छोटी जी मंदिर आहेत ती भरपूर प्र आहेत या ठिकाणी आणि मलाही छान वाटलं.
रामतीर्थच्या इथे नंदीचं एक मंदिर आहे, जिथे नंदीची म्हणजे महादेवाच्या पिंडीची मूर्ती आहे आणि नाही महादेवाची पिंडी आहे, तिथेच जवळ नंदी पण बसलेले आहेत. हे आम्ही लहानपणापासून जेव्हापासून बघतोय नंदीचं मंदिर जसंच्या तसं आहे आणि नंदींचं दर्शन वगैरे आम्ही घेऊन आलो. हे असं मस्त नंदी आहे रामतीर्थावरती, त्यांचं दर्शन वगैरे घेतलं. आणि इकडे मला वाटतं हरिनाम पठण वगैरे केलं जातं. बऱ्याचशा लोकांची जवळपास लग्न वगैरे इकडे कार्यक्रम होतात. आणि त्यानंतर आम्ही निघालो ते चित्रीच्या डॅमवरती. आणि दरवर्षीपेक्षा यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे पाणी पूर्णपणे कमी होतं चित्रीवरती, कारण दरवर्षी आम्ही ज्यावेळेला येतो इकडे भेटायला किंवा बघायला त्यावेळेला पाणी भरपूर असतं, पण यावेळेला खूप कमी पाणी होतं. त्यामुळे थोडंसं आम्हाला पुढे जाऊन मग चित्रीवरती जावं लागलं. आणि जे आले होते बाबांचे मित्र वगैरे त्यांच्यासाठी सगळ्या गोष्टी नवीन होता, म्हणून म्हटलं चला त्यांनाही दाखवून यावं. पाणी जरी कमी असलं तरी तिथलं बघण्याचं जे दृश्य आहे ते खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे आणि हवा पण आहे, त्यामुळे छान वाटतं. जरासा गरमीच्या वेळेत थोडासा थंडगार ठिकाणी, थोडं हवेशीर ठिकाणी गेलं की मजा येते, त्यामुळे मस्त वाटतं ज्यावेळेला चित्रीला. आणि हां, बरीचशी लोकं इकडे येतात, जेवण वगैरे करून जेवतात, पार्ट्या करतात. आणि जे दारू वगैरे पितात ते लोकं बाटल्या इथंच टाकून घाण करून जातात. त्या लोकांना एक संदेश असेल की अशी घाण वगैरे इकडे करू नका, बाटल्या फोडून त्याच्या काचा टाकू नका, त्या काचा पाण्यामध्ये जातात आणि त्याचा सगळ्यांना त्रास होऊ शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी किरण आणि विराज आले होते. जे सामान आम्ही यात्रेसाठी विराजकडून म्हणजे किरणकडून आणलं होतं ते सर्व सामान न्यायचं होतं रिटर्न, म्हणून ते आले होते. भांडी वगैरे सगळी न्यायची होती, जवळपास लागणारी यात्रेसाठी सर्व भांडी आम्ही माझ्या माहेराकडून आणली होती, किरणच्याकडून. आणि विराज आला होता ते सर्व न्यायला. निधीची इकडे मस्ती चालू होती, तिला ठपाच्या भांड्यात बसायचं होतं. विराज निशांकलाही त्याच भांड्यात बसायचं होतं आणि त्या दोघांना मस्तीच चालूच होती दोघांची. आणि यात्रेसाठी लागणारी सर्व भांडी प्लस पाण्याची टाकी, शेगड्या म्हणा किंवा जे काही लागणारं असतं छोट्या मोठ्या वस्तू, माणसं वाढण्यासाठी लागणारं सामान वगैरे सगळं आहे माझ्या भावाच्या घरी आहे. सो ते सगळं सामान आणलं होतं, ते रिटर्न भरण्यासाठी किंवा रिटर्न देण्यासाठी चालू होतं. हॉलिजन आणला होता, हे मिस्टर हे घेऊन येत आहेत, ते हॉलिजन आहे, ते सर्व आम्ही आता रिटर्न देत होतो. फ्रीज पण आणला होता, एक पंधरा दिवसासाठी मी फ्रीज आणला होता किरणचा, कारण घराकडे इकडे फ्रीज घेऊन ठेवण्यात काही पॉईंट नव्हता, कारण बरेच दिवस सगळ्या गोष्टी चांगल्या राहतील असं नाही. त्यामुळे किरणचा जो फ्रीज आहे घरचा तोच मी पंधरा दिवसासाठी आणला होता, कारण सासूबाई इकडे त्याचा वापर कसा करतील किंवा हे माहीत नाही, कारण त्यांना वापरता नाही जमणार, म्हणून आम्ही इकडे फ्रीज घेतला नाही. तर म्हटलं पंधरा दिवसासाठी ती ठीक आहे किरणचा घेऊन येऊ आणि त्याचा रिटर्न देऊ. सो पंधरा दिवस झालेत आणि आता आम्ही तो परत रिटर्न करतो आहे. ते त्याचं जे पॅकिंग आहे ते करत होता, त्याच्यावरती चादरी रग वगैरे घालून त्यांनी केलं होतं. जे काही भांडी वगैरे होती जवळजवळ पंधरा ते सोळा भांडी मोठी घेऊन आला होता तो, ती सर्व दिली, कारण व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण करायचं होतं. मोठे होतं, पिंप आणला होता मोठा पाण्याचा अरेंजमेंट करण्यासाठी, ते सर्व रिटर्न देण्याचं काम चालू होतं आणि त्याचाच गोंधळ होता. त्यात पाहुणे जाण्याची गडबड होती, कारण भिवंडीवरून जे पाहुणे आले होते ते आज निघणार होते, सो त्याची पण गडबड होती. सो असं सर्व एकत्रित सगळ्या गोंधळ चालूच होता. घाल रे, असू दे, मान आहे तुझा. हा पाया पड की बाबांच्या.
नको तो.
हा हा धाकटा भाऊ काका माझा,
मोठा दुसरा आहे का?
मोठा नाही, हा धाक एकच आहे. माझी बहीण मोठी आहे, हा बहिणीचा मुलगा.
हे घाल पिशवी तिला, चल.
त्या पिशवीत घाल त्या.
पैसे आणले.
तर संध्याकाळ होता होता म्हणजे दुपारनंतर आम्ही जी तयारी चालू केली ती म्हणजे मसाला करण्याची. चटणी बनवायची होती जवळजवळ दहा ते बारा किलोची, ताईंची आणि आमची दोघांची मिळून चटणी बनवायची होती. सो त्याच्यासाठी तयारी चालली मसाला भाजण्याची. सकाळपासून पाहुण्यांचं जेवण करणं, चिकन मटन सगळं बनवायचं होतं, ते बनवून इकडे आम्ही सगळ्यांना कामाला लावलं होतं की चला चटणी बनवायची आहे, तर सगळ्यांनी मदत करायची आणि सगळ्यांनी कामं करायची. बाबांना काप खोबरं कापायला लावलं होतं आणि दादांना कांदा को चिरायला लावला होता आणि आम्ही इकडे भाजून घेत होतो सुका मसाला, जे काही खडे मसाले आहेत ते सर्व आम्ही इकडे भाजून घेत होतो.
नातवाचा.
बऱ्याच प्रकारचे एकवीस प्रकारचे इथे मसाले जातात. आमची जी कांदा लसूण मसाला बनतो ना त्यामध्ये एकवीस प्रकारचे मसाले जातात. सो आम्ही त्याची तयारी करत होतो.
काय? काय रे?
बंधुताई, सकाळपासून जेवण बनवून आता मसाला करताय, कसं वाटतंय मला?
हाय. भारी वाटतंय. काय खरं नाही.
एकाच दिवशी सर्व कामं करतोय आम्ही, त्यामुळे थोडासा थकवा जाणवतोय, पण जोपर्यंत मसाला होत नाही तोपर्यंत आम्हाला आराम नाही आहे का नाही हो? अजून आमच्याकडे यात्रेची पाहुणे येतातच आहेत, येतातच आहेत.
ते ना पिशवी वरच्यावर येईल. काजू वरच्यावर पिशवी.
हम्म, पुनश्च येऊ. त्या वहिनी सांगतात या परत येऊ येऊ.
येवा म्हटलं कुसुम काकीला घेऊन.
हो, मी नमस्कार नाही केला.
बाबू झोपला मस्ती करतोय.
लई रडतंय
होईल कमी आता बारीक परत खायला.
बारीक.
येणार येणार.
मामी
मामीला घेऊन जाता
हे घे, हे घे.
काय यश, या मामीला घेऊन जाता. चला बाय. यमाजी दादा आमच्या व्हिडिओमध्ये कधी दिसत नाही, आज भेटले. हाय करा, हाय.
आलो कधी आता चाळीस वर्ष झाली येऊन, आहे की नाही?
हा ज्योतिताई हाय. मग
चला.
हिरेमठ सर शिस्तात जावा. बसले का आता? मग काका नाही, पाय वर घे यश तुझा. ठेवला का पाय? चला बाय बाय.
फोन करतो तुला.
ठेवला ना? त्यांनी नवस केलं बाळू मामाला. मग जसे आले काढले तसं जाताना पण काढूया की आठवण राहते का नाही? भाऊजी भाऊजी काय बोलत नाही आमचे. भाऊजी कायच बोलत नाही. ही
तू आता करपेवाडीला काय सिंगलवाडीला?
स्टँड लागले पुढं अडकवा की, नाही तर ह्याला त्या बाजूला नाही बसत जागा नाही. हा संध्याकाळपर्यंत आम्ही सगळा मसाला वगैरे भाजून ठेवला, पण जे चटणी डंगावरती करणार होते, मिसळणार होते मसाला वगैरे, तर त्यांनी सांगितले की उद्या सकाळी या. त्यामुळे हा मसाला आम्ही गार व्हायला ठेवून दिला आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही चटणी करायला घेऊन गेलो. त्यानंतर आम्ही गेलो गडहिंग्लजमध्ये साधना मावशींच्या घरी, कारण आम्हा सगळ्यांना जेवणाचं आमंत्रण होतं. सो आम्ही तिकडे गेलो. आमच्या आधी सगळे आलेत की बॅटरी माराले. होय
या या.
हे मुला या.
गावात आली या.
काय?
मुली माझी आणि तुझी.
होय, मग बसू, मी बसणार आहे.
होय होय. चांगला आहे पण तू बसणार बस.
बस. यात्रेच्या वेळी आम्हाला जेवायला जायला मिळालं नाही म्हणून सुप्रियाताईंनी सर्वांना जेवायला बनवलं बोलवलं होतं. सर्वांना इन the sense जे काही आमचे पाहुणे होते, गडकरी आणि मनगुतकर ह्या दोन फॅमिलींना आणि त्यांच्या जवळपासचे जे जेवायला येऊ शकले नव्हते त्यांना जेवायला बनवले होते. वंदुताई आज इथूनच मुंबईला जाणार होते, त्यामुळे त्याही जेवायला आल्या होत्या.
हे घे.
जा की आता.
चल निधू.
तिला जायचं नाहीये.
मग थांब तू, जाऊ दे.
निधी चाल, निधी चाल, निधी चाल. घ्या.
निधी बघत बस इथेच.
पुष्पा लावलाय. चला सतीशांना बाय
चला चला बाय.
सगळ्यांना फोटो घेऊन जातेस काय?
बाय. चला हो बाई, जाते सगळी इथं एकदम.
होय, कधी तीच
बाय बाय सुप्रिया का.
येणार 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 येणार. एक दिवस येणार आहे. नेहमी यांच्याकडे जायचं जायचं राहूनच जातंय.
जाऊन या, जाऊन या.
सगळीकडे फिरतोय.
एक दिवस म्हटलं की एक दिवस.
एक दिवस.
पप्पांच्यावर जाणार ना आता.
पप्पाच येवा म्हणा इकडं. तर बांगड्या घालायचं तर गेलं लावून देतो.
आई कुठं आहे? आई कुठं आहे हो? आई येत नाही कोवाडला.
येणार आहे ती.
ही का बंधुबाई संगूबाई राहणार आहे?
काय करते यायचं बाबा मग.
मग कुठं आहे आई?
बांगड्या घालायला गेली अरे.
लाटच्या काढ ना ते अजून बांगड्या भराल्यात. जा.
हे निधी हा बापाच्या बाबासना फोन कर का.
Bye bye.
चल बाब्या, येणार आमच्याकडे. हा.